मित्रांनो, संध्याकाळची मंडी परिस्थिती, जवळपास गाड्यांची आवक आहे जवळ 20 ते 25 20 एक गाड्यांची आवक आहे बऱ्यापैकी, पण मग माल घ्यायलाच कोणी नाही. सध्याची परिस्थिती बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचे सगळे नवीन माल आहे, काही जुने माल आहे त्याच्यामध्ये, पण माल घ्यायला कोणीच नाही. बघू शेतकऱ्यांना विचारून काय परिस्थिती काका आत्ताची सध्या?
परिस्थिती 200 पर्यंत मागताय.
मागताय 200 रुपयेपर्यंत, पण गेले नाही का तुम्ही अजून?
नाही ना.
200 घेतले घेतले म्हणजे तेवढं परत 20-30 रुपये उडवणारच ते. 150 175 पर्यंतचे. ठीक आहे. माल कुठला आहे आपला? धारणगावचा आहे का? ठीक.
परिस्थिती म्हणजे अशी आहे का कालचा काय विषय ना आजचा काय विषय, नेमकं व्यापारीलाच माहिती काय.
हा, काल बऱ्यापैकी म्हणजे हा.
हो, काल 300 दाखवलं, थोडं 10-5 गाड्या वाढल्या.
गाड्या वाढल्या लगेच.
प्रॉब्लेम मध्ये आणलं का डायरेक्ट 150, 180, 100 रुपये मागवले.
बरोबर.
परिस्थिती बिकट आहे. शेतकऱ्यांना म्हणजे विषयच नाही राहिला.
म्हणजे आज स्थिरताच नाही राहिली मार्केटमध्ये, कधी काय होईल आणि काय होईल काहीच सांगता नाही येत.
हात मारावा तर 1200 रुपयाला बाटली.
बरोबर.
बरे 100 माशी राहते, त्याच्यामुळे प्रॉब्लेम जास्त आहे शेतकरी.
बरोबर.
बाकी काही नाही. इतकं कन्फ्युज झालं.
आणि 100 आणि 125 गेल्यावर काय परवडेल ते?
असं आहे का नेमकं लावा का न लावा हा एक विषय.
लावा का लावा आणि पुढचा खर्च करावा का नाही तो विषय आहे.
म्हणजे खर्च इतका होऊन झाले ना आजच्या मितीला तो विषयच नाही राहिला.
बरोबर. हा ना.
बाकी काय खरं बोलायचं?
बरोबर.
याच्या व्यतिरिक्त बोलायलाच काही नाही राहिलं.
खरी परिस्थिती.
असं आहे. काय करता?
चालेल चालेल. एवढा भारी माल आहे तरी ते हा ना.
माल डायरेक्ट एवढा भारी एवढा भारी कमून जरी परिस्थिती होऊन राहिली आपली.
व्यापारी कमी राहिले होते त्याच्यामुळे. हा.
काय करणार सांगा.
ठीक. बोला माऊली, काय भाव मागितला आज सांगा?
आज फुकट आहे सगळं काही.
आज डायरेक्ट फुकटच आले. काल 300, आज डायरेक्ट फुकट.
काल तुम्ही 300 रुपये टाकला, एवढे लोक आले, एवढे सगळ्यांना टमाटे तोडले ना.
हा. बरोबर आहे. आज बऱ्यापैकी माल चांगला आला. काल 3-4 गाड्या होत्या, त्याच्यात घेतलं 200, 250, 300 रुपयेपर्यंत. 300 घेतला असेल, पण कदाचित ते तिकडे जाऊन 250, 275 मध्येच खाली झालं असेल.
आम्ही त्या अपेक्षेने करून 200 रुपये हिशोब लावून आणला ना.
पण ते मागून नाही राहिले ते बाग.
मग मागती नाही ना ते, काय करणार आहे?
ठीक आहे, चालेल चला. आपली काय अपेक्षा आहे आजची?
100 गेलं तरी बरं होईल ना हो.
200 का 100?
100च.
हा ना?
मी तर म्हणतो माणसाची मजुरी फिटली तर बरं होईल. मा कमराचा काटाच गेला या टमाट्याच्या.
ते खरं आहे. हा ना. माल चांगले हो, सुपर 10-57 चांगले कडक माल आहे सगळे.
मी तर खायला बी लागलो आता.
मग आता काय करणार, नाही झाला.
शेंगदाणेवाला नाही आज इकडं.
शेंगदाण्यावाला बोरून गेला निघून, तो जाम झाला होता. ठीक आहे, चालेल चला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 9 January 2025, वार गुरुवार, संध्याकाळचे वाजले जवळपास 5:30 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोच्या बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, जवळपास आजची आवक आहे 4 आणि 4 8 ते 10 लाईन, 8 ते 10 गाड्यांची आवक आहे फक्त. तरी बाजारभाव मित्रांनो कालच्या तुलनेत जवळपास 20 ते 40, 40-50 रुपयांनी डाऊन आहे आज. काल जे माल 200-250 रुपयेपर्यंत जात होते ते आज माल हायेस्ट आपल्याला 200 रुपयेपर्यंत बघायला मिळाले. तिकडे जाऊन परत 10-20 रुपये इकडे तिकडे होणारच आहे. अशी सध्याची मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला? व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून आम्हाला पण बाजारभावाचा एक अंदाज येऊ चालेल. धन्यवाद. कुठली शाहू?
निफाड मानोरी. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आता?
लासलगाव टाकली.
हा, टाकळी.
लासलगाव टाकली.
काय भाव मागितला आज?
200 रुपये मागे.
1057 आहे ना का विरांगी?
कोणती हो?
1057. ठीक आहे, चालेल चला. काय अपेक्षा आहे आजची आपली?
300 350 रुपये.
300 पर्यंत जायला पाहिजे. मागितलं काय भाव? टाकलं ना.
गाडी गेली 240 रुपये. नाही काय लावायचं लावून नाही झाला.
झाली बाजार आज थंड झाली, थंड आहे
30ची.
कुठला माल आहे आपला?
बाजार.
किती लावणार तुम्ही?
2 मिनिटं पाहून तर घ्या मार्केट.
हो, माल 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 किती टाकणार? हा ते माल चांदवड देणेवाडी.
कुठला माल आहे? काय भाव मागितला आज?
मागितलं नाही अजून, पण मग चालू आहे 240 पर्यंत, 210 20 30.
210 20. 1057 आहे ना?
नाही, विरांगे.
विरांग आहे का? ठीक आहे, चालेल. आपली काय अपेक्षा काका आजची?
अपेक्षा आहे 220 150.
लागवडी कधीची आहे या?
हा, लागवड ही डिसेंबर मध्ये, आपलं नोव्हेंबर.
लागवडी डिसेंबर नोव्हेंबर मधले. ठीक आहे, चालेल. माल कस काय निघू राहिलो?
माल काही नाही एवढं विशेष नाही, पाण्यामुळं खराब झालं.
कडक आहे हो पण. नाही, व्हरायटी कस काय वाटते विरांग?
विरांग एक नंबर आहे, म्हणजे डंकी बिंकी काही लागत नाही त्याला, फक्त आळीचं थोडंसं वाटलं मला, पण विरांग एक नंबर वाटला.
माल कडक आहे, टिकव. हां हां, ठीक आहे, चालेल चला.
काय बाबू नाही हो, 141 नाही.
141. अरे माशी पण तिकडे जाऊन कटकट नाही घाल.
नवे माऊली, ते काही घरचा माल तो भरून थोडा आणले ते काही.
कुठला आहे काका शाहू? काय बा मागितलं शाहूला आज? 150 दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपल्या आजची? 200 पर्यंत. मागचा काय भाव दिला होता? 175 रुपये. ठीक, चालेल. कुठला माल दादा?
पिंपळद.
पिंपळद, तालुका चांदवड.
चांदवड.
काय भाव मागितला आज?
म्हणत्या 231 रुपये.
231 पर्यंत. दिला नाही अजून?
नाही.
काय अपेक्षा काका आपली?
250 275 झाले.
विरांग आहे का?
हां,
कस काय व्हरायटी वाटली विरांग?
प्रॉपर ठीक आहे, अडचण नाही.
लेटच्या लेटमध्ये चांगली झाली ती.
हां, लेट म्हणजे
आता तुम्ही किती करेल प्लॉट हा?
1 एकर आहे.
माल कस काय निघू राहिला सरासरी?
आता काय तिसराच पुढा आहे हा.
तिसरा आहे का? ठीक.
सत्तरी जाळ्या आहे.
तिसऱ्या कुड्याला किती दिवशी कुडा आहे?
14 दिवस.
ठीक आहे, चालेल. थंडीच्या मानाने चांगला निघू राहिला बघ. बाकी काही प्रॉब्लेम का व्हायरसचा याचा किंवा झाडामध्ये काही माल कमी लागणार हे ते?
नाही, काही नाही, काय अडचण नाही आली. काही नाही अडचण आली आम्हाला.
ठीक आहे, चालेल चला.
घ्या
शाहू.
पैसे नाही म्हणून आले, बाकी माल घ्यायचे नाही.
पटी फुटीचा,
नाही तर पहा, आम्ही तिकडे जाऊन बसणार, नंतर सर माल घरी जाणार.
पटी फुटीचा नका भानगडीत पडू.
कारला गेले 1 किलो, तिची भाजी बनवणार आम्ही. ते मग लगत एक नाही.
शाहू कुठली काका?
वडरे बोईचे.
काय बा मागितलं शाहूला आज?
100 रुपये.
मीडियमला.
हा.
ठीक आहे, दिला नाही अजून मग?
नाही ना.
काय आपली काय अपेक्षा आहे?
250.
नाही नाही, एवढी काही अपेक्षा नाही, पण मार्केटच नाही ना काका, तुम्ही म्हणते.
एवढी नाही.
200 तरी जायला पाहिजे. 150, 175, 200.
जायला पाहिजे. हा, 150 175 जायला पाहिजे.
हा, 250 सांगणार तर 200 जाणार.
बरोबर.
पण ते घेते नाही ना कोणी 100च्या पुढं.
बरोबर. का मंडी कधी वाढेल का नाही आता काही?
मंडी वाढायला माल कमी संपले वर.
कधी वाढेल? आता माल कमीच होता एखाद दिवस येतो माल.
ते काय 2000 कॅरेटचे 200 कॅरेट आले तो वाढणार.
हा हा,
200 कॅरेट कोण घेईल मग इथं?
आम्ही घेणार मंडी वाढून 400 रुपये कॅरेट.
राहाल ना पण तुम्ही?
मग
ठीक आहे, चालेल चालेल.
चाचा इथंच आहे, प्रॉपर आहे चाचा.
गाव कोणतं आपलं काका?
चाचा मग वडरे बाई.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नंतर काही लागवडी परत आता तिकडं उन्हाळ्याच्या?
नाही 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 ना मामा.
सर कुठे टाकणार आहे?
युट्यूबला farmasset. हा,
नवीन नाही, दोन्हीच वर आहे.
भाऊ आहे का शाहू आहे? भाऊ आहे का? काय भाव मागितला आज?
अजून मागितलंच नाही.
कुठला माल आहे आपला?
वाटाळी.
लागवडी किती तारखेची आहे?
लागवड 11 नोव्हेंबर.
भाऊ हो, शाहूचा भाऊ भाऊ आहे. कसं काय वाटली व्हरायटी, कसं काय?
व्हरायटी चांगली आहे, सेटिंगला थोडा प्रॉब्लेम.
माल तेवढा मोठा आहे ना, सेटिंग कमीच राहणार.
सेटिंग कमी आहे म्हणून तर साईज.
बरोबर, ठीक आहे. माल म्हणजे लागवडी कधीची म्हटली?
11 नोव्हेंबर.
नोव्हेंबरच्या. तरी माल कमी का बरं?
बादल.
हा का, ठीक आहे.
बादल.
गाव कोणतं आपलं?
वाटाळी.
ठीक आहे, धन्यवाद.
जायचं की गाडी गेली त्या भावात 110 लावली होती. ही पाहिजे गाडी वळत राही पाहिजे चालली.
आम्ही आमच्या डोळ्यानं पाहिले 140.
नाही नाही, 10 गेली. अजून हाक मारून विचारून घ्या.
आम्ही पाहिली ना.
कुठला माल दादा?
चालखेड चालखेड.
जालखेड. ठीक आहे, चालेल चालेल.
जा जायचं तर पटकन खाली करा.
तुला कमी नाही लागत जाय.
थोडा फरक ठेवलाय तेवढा करा ना क्लिअर.
काका माल कुठला माल आहे? तुम्ही नाही का? व्हरायटी कोणती काका ही?
ही 1057.
1057 एक विरांग 1057. कुठला आहे माल?
खडक वजा.
खडक ओझरचा. काय भाव मागितला आज 1057?
आताच आलो नाही इतक्या.
इतक्यात आले का? ठीक आहे, चालेल चला. काय अपेक्षा आहे आजची आपली?
जिगर काय म्हणत?
हा जिगर आहे, जिगर शेट आले बा.
ये जिगर. किती? हाय रे, चालेल काय? चालेल किती? 40 कॅरेट. एकच वक्कल आहे. हा 200. आता तो काय भाव घातला तो ना? अरे तो ना हा माल सारखाच आहे. अरे तो ना हा माल सारखाच आहे.
220
200. 200.
विरांग कुठला माल दादा?
हा, येवला तालुक्याला शिरसगाव लोक.
शिरसगाव लौकी. हा, काय भाव मागितला आज?
हे 201 मग.
201 नी. आणि हे शावला 151 रुपये.
151.
ठीक आहे. आपली काय अपेक्षा दादा आजची?
आता काल चालू होतं बघ 300 325 मार्केट.
काल 300 पर्यंत आहे ना 1057चा सुपर माल गेला होता संध्याकाळी.
हां हां हां, पाहिलं तुमचा व्हिडिओ पाहिला मी काल.
पण हा, पण आवक कमी होती काल.
हा ना, काल आवक कमीच होती का, 2-3 गाड्या होत्या मी आलो तेव्हा.
हा, 2-3 गाड्या होत्या बरोबर. काल होते ना तुम्ही?
हाच माल मी 230 रुपयाने खाली करेल काल.
काल ना?
हां,
ठीक आहे, चालेल चला.
आता ते अवघड झालं.
आज तेच 150 175 मागं राहील. ओके, चालेल. विरांग कसं काय वाटली व्हरायटी विरांग?
रंग एकाच नंबर व्हरायटी, काहीच प्रॉब्लेम नाही.
काय प्रॉब्लेम आहे तिला पुढं? म्हणजे लेटमध्ये लावायला पाहिजे का पावसाळ्यात चालेल ती?
लेटमध्येच पावसाळा संपल्यानंतरच.
हा ना, हिवाळ्यातली व्हरायटी जवळ.
हिवाळ्याची व्हरायटी.
ठीक आहे, चालेल चला. माल कडक राहतो.
माल एक नंबर.
चालेल.
तुमचा पाहूनच व्हिडिओ पाहून पाहूनच दररोज आम्ही येतोय.
काय काय भाव मागितला बोला बोला, काय भाव मागितला आज?
आता काय तुमचा व्हिडिओ पाहिला म्हणून आलो मी.
हा ना, बोला आज.
111 रुपयाला मागितला.
111. माल फ्रीज करून आणला काय लय गार सकाळी कुठेल?
नाही हो? कालचा
हा बरोबर. काय रे, प्लॉट आवरत आले का आता? कीर्तिमान. चालेल चला मग काय देऊन टाका आता काय 100, 150, 200 रुपयेपर्यंत.
111 रुपये मागत आहे.
111 पर्यंत. ठीक आहे, चालेल चला. गाव कोणतं आपलं?
हातनोरे. तुमच्या व्हिडिओ पाहून येत आहे.
ओके. हां.
इकडं परत अडचण येते.
नाही नाही, मग
म्हणलं काल तीनच गाड्या होत्या ना?
काल तीन चारच गाड्या होत्या. काल माल कमी होता ना, तर संध्याकाळी एक गाडी गेली होती चांगली 300 रुपयेपर्यंत. तिला जाऊन परत 10-20 झालीच असेल कमी. हां, चालेल चला.
मग
खाली खाली बाजार आहे.
मग काय लावू?
नाही, 250 रुपये बाजार.
अरे माल नवा आहे तो, तिसराच खुडा आहे त्याचा.
मला कोण नाव ठेवलं ते माल सुंदर माल आहे. पण पुढे बाजार भाव नाही ना त्याला.
हम्म?
कपत मोठा आहे.
त्याच्यात हे लोकांनी हे म्हणून हे काय वाटते मग शेल्फ का ना?
नागल टाकेल चलून जाईल.
नागात कमी खाली त्याला काय?
चलून जाईल.
काय होईल फायनल? 250 रुपये. 200च्या आत बोला. 200 आत बोला, पलटी मारा, रुपया कमी करू नका.
कुठला माल आहे काका?
मोकळा झाले.
बोकड दर आहे. 1057 का?
1057.
दोन्ही पण?
हो, एकच वकलच एक आहे ते.
ठीक आहे, चालेल चला. द्या लावून मग, नवीन माल आहे शेठ.
कमी नाही करायचे पैसे त्यांना.
तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची सरासरी मंडी परिस्थिती. संध्याकाळची वाजली जवळपास 5:45चा टाईम आहे आणि मंडीतील जर बघितलं तर आज बऱ्यापैकी आवक आहे. माल पण चांगले, नवेच माल आहे मित्रांनो, बऱ्यापैकी चांगले. बाकी ज्यूसचे माल आहे ते चालू आहे. नवे माल जवळपास 150 रुपयापासून तर 200 रुपयापर्यंत मागणी आहे त्याला. बऱ्यापैकी चांगली सुपर माल आहे. जे 1057 झालं, विरांग झालं, त्या व्हरायटीला 200 रुपयापर्यंत दिले आपण पाहिले व्हिडिओमध्ये. आणि सरासरी चालू आहे 150 रुपयापासून तर 200 रुपयापर्यंत, 100, 125, 150, 171, 181. लई सुपर चांगला माल असेल तर 200 रुपयेपर्यंत घेऊ राहिले. अशी परिस्थिती सध्या पिंपळगावबसवंत मार्केटमध्ये आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.